किचन कैसा आहे? 100 रुपये. नेमॉन राईस लाइटिंग. मित्रांनो, RC cars आहेत, एक इयरिंग्स आहेत.
ही इयरिंग्स मस्त वाटतात बघा.
बस. आणि हा एक डिफरंट नवीनच आहे प्रकार. नक्ष फुल्ली एन्जॉय करते. बॅग्स बघा, 100-100 रुपयाला मस्तपैकी सेल. ही मोबाईलमध्ये उचलेली आहे. दादा बुचा फेकतय, माणूस कंचा आहे माहिती नाही, जाम ऊन लागतंय. दुकानात गेली, खाटाव चालल्यान डायरेक्ट गोवठण्याच्या बाहेर खाटा चालल्यान. तर नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आलो आहोत पुन्हा एकदा गोवठणेमध्ये. आई गावदेवीची यात्रा भरलेली आहे, जोशान आहे. सो कालचा एक ब्लॉग झालेला ऑलरेडी, त्यांचं जागरण कसं काय होतं आणि कसा मान दिला जातो आई देवी म्हणजे गावदेवी मातेला, तो दाखवण्यात आलेला आहे. आणि आज आहे पूर्ण यात्रा, संपूर्ण यात्रा भरलेली आहे गोवठणे गावात. सो जाऊया आणि बघूया किती जल्लोष आहे तो. चला जाऊया. रुपयाला सगळं काय हे बघा मित्रांनो, एक नंबर. ए लाइटिंग भाई, कैसे है किचन? किचन कैसा है? 100 रुपये. कोणता पण ऊपर वाला 50 है क्या? नानू काय इकडं बघा, कॅप आहेत, कोणती पण घ्या, 100 रुपये. बँगल्स बँगल्स डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये बँगल्स आहे, पाहू शकता तुम्ही. फुल लॉन मंदिर आहे तिकडं, गणेश मंदिर. छोटे छोटे कॅप्स एक नंबर आहे. नेमॉन राईस आणि किचन पण आहे तुम्हाला.
कचक कुचक.
क्या नक्ष कॅम लायटिंग
ना ते हे.
डोक्याला लावायचं हे पाहिजे होतं नाही याला कल्पेश दाला. मित्रांनो, RC cars आहेत, एक नंबर. ही बघा बॅटलवाली, हीच बघलेली मी नाही. ती बघ, ती 4 यांची, ती 1300ला होती. चॉपर पण आहे, चॉपर बघा कसला आहे, वेलासिटी. इयरिंग्स आहेत
ही इयरिंग्स मस्त वाटतात बघा ना.
तिकडं पण आहेत, नाही तिकडं हे आहेत ना.
इकडे वेगळे आहेत, हे वेगळे आहेत, हे बघा.
कुठलं पण 100ला आहे. मग हे तुला पाहिजे तर. मित्रांनो, मंदिर आलेलं आहे, गणेश मंदिर आहे. बस काय तिकडे बघा हेलिकॉप्टर आहेत छोटे छोटे, छोट्या मुलांसाठी. नाही जातो तू, जातोस का? मित्रांनो फुल ऑन क्राऊड आहे, रात्री वाजले 10. मित्रांनो इकडे जम्पिंग जपांग आहे, स्मॉल पीसेसमध्ये मस्त असे बनवले आहेत पालणे. तिकडे मिकी माऊस आहे आणि हा एक डिफरंट नवीनच आहे प्रकार, पाहू शकता तुम्ही.
या बघ, या दोन दोन शॉपिंगवाल्या भेटल्या. गुंजा काय आहे गुंजा? ही बघ, ही पापू आहे पापू, नाही गोवठण्याची पापू. मित्रांनो, इकडे छोटी होडी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या साईडला नवीनच आहे, एक नंबर छोटा पालना. नक्ष फुल्ली एन्जॉय करते. या बघ, दिदीसा आहेत. हे बघ नक्ष, नक्ष उगत मंचुरियन, मंचुरियन बेल. बॅग्स बघा, 100-100 रुपयाला मस्तपैकी सेल लागलाय. पाल्यांचं स्वप्नील भेटलाय. काय साहेबा? इकडं पण मित्रांनो जम्पिंग जपांग आहे, थोडा छोटा आहे पण आहे, मस्त आहे. आणि त्या साईडला छोटी होडी दिसते तुम्हाला आणि दोन जम्पिंग जपांग आहेत. ही बघ गुंजा, बघ गुंजा. हा नको, ही मोबाईलमध्ये घुसलेली आहे, निस्त्या रील बघते, निस्त्या रील बघते. ए त्या दोघी जम्पिंग जपांगमध्ये उड्या मार. मित्रांनो भारी, एक नंबर. स्क्रॅच गार्ड घ्या 100 रुपयात, फिटिंग बिटिंग सगळा करून देते हो बघा. आणि HDRची आहेत, त्याच्यामुळे रफ अँड टफ असतील. मी आयफोन दाखवतोय, आमचा अँड्रॉइड आहे बाय, नाही इकडं आयफोन आहे 15. हो बघा, याचा हसते बघा कसला, बघ लिस्टिंग बघा. हे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
यो माणूस पबजीवाला आहे, हेडफोन घ्यायला आले अहो. गोवठण्याच्या यात्रेला हेडफोन घ्यायला आले. ओ वहिनी, ओ वहिनी, हेडफोन घेतला का? दादा काय बोलायचं आहे बोलून टाक चल.
साला ये दुख काय खत्म नहीं होता.
याची स्माईल बघा. ए आज घेतलास, उद्याचा पुतळा बनव हं? तोडून टाक डायरेक्ट, तोडशील ना? अरे आयास जवळ काय बोलत? कोण गणेश? हो प्रशांत साहेब, वाल लागतोस का नाही?
अरे मग दुसरा दे, मिट्टी मिट्टी काय नुसतं करतो? थांब तुझ्या अंगात, ओय, थांब, मी आलो बघायला. ओय, थांब.
दया वेळ नाही.
दादा बुचा फेकतय म्हणून आया बुचा घेवायला आल्या वहिनी. माणूस कंचा आहे माहिती नाही, जाम ऊन लागतंय. वर्षी सूर्य कोसळलाय डायरेक्ट डोकं.
कैसा लगा मेरा मजाक?
घेवा हो, घेऊ दे त्यांना.
काय झाकणाचे 20 रुपये.
ओय, हे काय झाकण जागल काय तुझे बॉटल असेल तसं.
Gossip in two aunties, guys, gossip in two aunties.
कुछ भी, कुछ भी.
बेकार परीक्षण चालू आहे.
टायटलला टू आंटीज गॉसिप.
अजून झाकणा बघतान अर्धा तास झालाय झाकणा बघा. बुच्चा बुच्चा आगरी भाषा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
याच्यावरती घ्या, याच्यावरती.
2 रुपयाला घे.
भांडणा.
ही बहुतेक भैयाला मारील 2 रुपयासाठी. दुकानात गेली खाटाव चालल्यान डायरेक्ट गोवठण्याच्या बाहेर खाटा चालल्यान. पाकिटांचे पैसे निघत नाही. माझा पबजी मधला पॅन भेटतोय, पॅन घेतलेला आहे.
आवरी मोठी नाही.
मला काय मी टाकते. हे धसाकुशींची इकडं आलं. काय घेतस दादूस? काय घेतो रे? काय काय यो नको. मग काय पाहिजे तुला? तो ए तो एक नंबर आहे. मिनी दोन दोन घेतली, मिनी दोन दोन घेतली. काय 100 रुपये नाही, 50ला एक घेतलाय मिनी. 100चं दोन माग देईल तो.
हे बघ.
कोणला पाहिजे? मन <laughs> बाबू बडा हो गया. चष्मा ए ते अँटिक वाली टिकटॉक वाली घे भाई, टिकटॉक वाली पाहिजे. अरे टिकटॉक काय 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 काय? ए दादा वहिनीला चष्मा पाहिजे, पार्सल आली पाहिजे. रविवारचे डायरेक्ट खान गोडाऊनची. हे भाई बघू कसं वाटतंय. आजच्या गावात
Wow, very dangerous.
<laughs> हे बेकार, एवढी छाती दाखवू नको. मग चल. हे बघा, तुम्हाला छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत चष्मा पाहायला मिळतील. मस्त छोटे छोटे आहेत.
ती छोटी वाली दाखव.
हा घे ना. ही बघा, देऊ बघा.
ही छोटी वाली दाखव, छोटी वाली.
नाही तेवढी नाही काच देऊ. हा बघा, इथं सनग्लासेस पण आहेत मस्त.
Viren टाकत.
आमचा ब्लॉगर आहे, नवीन ब्लॉगर.
500
एक नक्ष, ए Naksh, bye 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 bye
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
bye. आम्ही चाय यो काय पाहिजे? हे बघा दुकान टाकलेलं आहे दीदी हवी. या दोघ जणी आहात. ए दोघींना भाव विचारते, तुम्ही काय पलाल दाव? <laughs> दीदी कतीला या. जाम लेट झालो न, सगळी बघा चालली ना आता. जाताना आम्ही गोनपाटा गुंडलून जाऊ अशीच. हं, हे बघा इकडं कोणती पण वस्तू घ्या 40 रुपये. हे नथ टाईप आहे ना, नथ आहे. इकडं ताईने मिठाई ठेवली. दिवाळीचं सामान एक नंबर पंथी लावायला बघा. हे बघा जाम बारकी पोर झाली ही बघ,
प्यारी समझ गई. <laughs>
सगळी चालली. मित्रांनो छोटी होडीचा काय केलंय बघा, माचुवा. मित्रांनो अगरबत्ती आल्यात मस्तपैकी. ह्या बघा 100ला सेंटेड आहे आणि ही वाली 50ला आहे धूप अगरबत्ती. दाखवल्या दाखवल्या त्या दाखवल्या, आता काही उठलाय नाही तरी. फायनली व्हिजिट करून झालेलं आहे, ऑलरेडी लेट झालो आहे. सो आता I think 11 वाजले आणि ऑलमोस्ट यात्रा पूर्ण संपलेली आहे, सगळी दुकानं उठलेली आहेत.
Thanks. Love you. Forever.